चिंगे, वय चिंगे, तू तुझ्या मनाला तू छोटीच वाटते का ग?
काय?
मला एवढं सांग, हा किंवा ना, तू त्या मनाला छोटी वाटते का तू?
काय काय केलं आता?
काय केलं म्हणजे एवढा मंडळी बघा, एवढा पसारा केला हिने आणि खुशाल गाढवानी झोपा मारायची. थोडंफार लाज लज्जा वाटते, बाहेर लोक काम करतात.
तुम्हाला लाज लज्जा वाटली पाहिजे. लोक बाहेरचे काम करता, मग तुम्ही पण मदत करू लागायचे ना कपड्याच्या घड्या घालायला.
हा, आता कोणा कोणाला मदत करू मी?
लोक कसे करता?
बाहेर करू का आतमधलं करू?
नाही, बाहेरच इम्पॉर्टंट आहे, बाहेर मदत करा.
अरे बाहेर केलं तर जरा फायदा राहतो माणसाला.
फायदा राहील ना.
बाहेरचे कसे पैसे कधी पण पैसे भेटत आहे बाहेर ऐन टायमाला.
ऐन टाइम कधी पण देईल. हा ना मग.
आणि घरात कसं कोणी देत नाही म्हणून मला एवढं मी इंटरेस्ट घेत नाही का.
घेतच नाही मी.
हा, तर मंडळी तुम्ही सांगा बरं, बाहेर केलेलं किती का पटीने चांगलं आहे का नाही?
आहे का? हा.
हे घरात काय बाबा एवढं पसारा करते आणि झोपून घेते, पसारा करते आणि झोपून घेते. काय आजकालचे बाया निर्लज्ज झाले राव, नुसतं पाहतात घरातला पसारा असला, घरातला पसारा असला तर कसं त्यांना पावशी वाटतंय.
नुसतं पाहायलाच पाहिजे. घरात पसारा ठेवितो.
तुमची काहीच गॅरंटी वाटत नाही भाऊ मला. मंडळी आता बघा, सांगा तुम्ही तिला जरा समजून. या लय लोकांच्या घरात एवढं नसतं. मी लय लोकांचं पाहायला जातो, रोज रोज जातो मी पाहायला, पण त्यांच्या घरात एवढं काही नसतं. आपल्याच घरात हे सगळं.
काजल.
अग्रवाल असेल, ती माझी बेस्ट फ्रेंड आहे.
अग्रवाल.